मला ते सापाचे नाव बिव नाही. होडा मोठा असा साप होता आणि ती आहे का नाही असा उड्या मारायचा, असा ए असा उड्या मारायचा.
हा. हम्म. कसं कसं? हा.
हा, आणि मी पुढे पळायचे आणि माझ्या माग असं असा करीत.
हम्म. मग माझ मग झालं की सर. मग आता गोली धोका बुकी तीन गुल. लवकर बोललो तिकडे मी घासाचं वजन न्यायला ते तिकडे गुरं ओरडत असते.
गाणं आले का काय बरं
पटकुनी घास न्यायला असता तेवढं नाही कळायचं.
बघतेच आता थोडं.
फोन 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 काय करावं ते फोन फोडावा तर पैसे दिलेत, नाही फोडावा तर असं होतंय कामाच्या आईला कुत्रा. गावात सुद्धा काढलं नाही त्यांनी बांधावरच.
हे आले गाणं म्हणून.
कसं आहे काय येडा तुला.
काय एकटं बडबड करत असत?
अरे मी एकटा बडबड करतोय पण दिवसा ढवळे पडलीस ना बोकाटी. फोन असं ना आहे का नाही?
दिसलं नाही माणूस येत इकडे तोबड करून काय बसता?
मी इकडं थोबाड करून काय कापायचं
काय बाय माणूस आहे, माझीच सगळी खराब केली.
घास तो म्हणजे आम्हीच काय माणूस आहे. आता परत भेटायचीच नाही. काय करत होते इतक्या वाढून?
काय करत होती म्हणजे घरातलं काम होत
काय काम होतं तुला असताना घरात? सकाळीच आवरलं होतं
आणि धुणं भांडे तुम्ही केलं होय स्वयंपाक.
आणि भांडे तर मीच घासून आलोय.
बघू तोंड भांडे घासणारच
काय बघत का बघत नाहीस काय
बघत नाहीत काय.
मग? अरे ते तोड होतोय दरी डबडं इथं बस जरा कडीला.
हे घेऊन बसू काय ह्याच्यावर?
त्याच्यावर बसत आहेत का? तुझा बाप बसला होता का त्याच्यावर? तडूप टाकून बस याच्यावर, लयच मुळेत असलीस तर.
खरं आहे तुमचं. जरा म्हणलं नवीन साडी घातली म्हणून म्हणलं
आणि दरी डबड कुठची आणायची नाही एखादी, नाही तर गादी.
आणून ठेवायची ना तुम्ही माझ्यासाठी.
तेवढंच राहिले बा आता. म्हणजे कशा कमून इतका उशीर लागला? काय करत होती
अहो घरी काम होतं म्हणते तर
कामाचं सांगितलं का चार चार बारे
मग काय तर
तूक गाज गोळा का याच्यावर गावात बिवात काढावा लगेच लागले मोबाईल मध्ये बोट घालायला.
जरा म्हणलं बघावं.
गोलीगत धोका ना येडे झाला तुम्ही त्यांनी.
तुम्ही काय त्याच्यापेक्षा कमी होतोय?
काय खरं नाही तुमचं. त्या संगच लगीन करायचं मग त्या गोलीगत संगच.
तुमच्या संग त्याच्यामुळेच केलंय की तुम्ही त्याच्यासारखे दिसता म्हणून.
बरं चांगलं केलं.
अहो ऐका की, तुम्हाला एक सांगायचं होतं.
काय काय सांगते?
इकडं माझ्या पायावर घालसान ते इळा, तिकडे घ्या, तुमचा काय भरोसा नाही.
काय नाही होत त्याला. हा
अहो रात्री मला लई डेंजर स्वप्न पडलं बघा.
हा कायच लगीन केलं काय ते गोलीगत संगत?
कायच काय तुम्ही,
मग त्याच्यापेक्षा डेंजर काय स्वप्न असायचं?
अहो खरंच सांगते, उगाच चेष्टा नका करू माझी, ऐका तरी की.
सांगितलं तर ऐकेन ना.
रात्री बघा स्वप्नात आहे का असो एवढा मोठा साप आला होता माझ्या स्वप्नात.
हा अजो ये ना कोंडा.
मला ते सापाचे नाव बी नाही, एवढा मोठा असा साप होता.
हा
आणि ती ऐका नाही असा उड्या मारायचा, असा ए असा उड्या मारायचा.
हम्म. कसं कसं? हा
हा, आणि मी पुढे पळायचे आणि माझ्या माग असं असा करीत.
हम्म. मग माझ्या अंगावर कुठं?
सांगते मी, तुम्ही तिकडे तिकडे काय चालला, अलीकडे या की इकडे.
मग
काय सांगायचंय तुम्हाला, लय भयानक बाबा.
हम्म.
ते सापाचं तोंड वेगळंच होतं बघा.
हा ना.
कसलं मी तसला सापच बघितला नाही आतापर्यंत.
हा
हा बाबा, रात्रीच मी भिवून उठले की. आणि अहो, आणि अजून आहे का की ते स्वप्नात बर का रात्रीच, ते असा माझ्या माग पळत होता आणि मी अशी राना रानाने राना रानाने पळत होते.
हा हा हा
एका दगडाला ठेसून पडलेच की बाय तोंडावर.
हा हा
आणि तोंडावर बाया चिखलात पडले. माझं तोंड काय म्हणून भरलं म्हणून सांगते तुम्हाला.
बरं भरलं.
काय बरं भरलं, कस काय पडल्यावर काय होईल चिखलात.
कस काय भरलं? हा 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 पुढं काय झालं?
आणि पुढं ती मी एक ह्या स्वप्नामुळे स्वप्नामध्ये एक बाबा गेले बर का.
हा हा सपनात बाबाकडे गेली.
आणि ते बाबा ती बघणारे बाबा नसतेत का, ती एवढा ते दाडे बिडे, हा त्यांच्याकडे गेलो.
हा हा साधूकडे म्हण ना. हा साधू साधू. हम्म.
ती बी बाया कसा करून असा
ए झपटलं काय तुला?
इकडे या,
तिकडं जा ना, कुठं इकडं कुठं?
तसं नाही, ती एवढा मोठा ते मोहराचा पीस नसतंय का, ती असा करायचा मला.
हा तो गायबनी
तुम्हाला काय सांगावं का नाही मी
तिकडला हात वापर ना, इकडं कुठं काय ठेवत ना, आणायचा चान्स घेते काय? हा पुढं काय?
तसं करत होता. ती काय म्हणला, अं, ते काय असतंय ते मंदिर असतंय बघा महादेवाचं, आणि ते भैरवनाथाचं असतंय ना, त्याला नारळ फोडावं लागून वाटतं.
हा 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 जवळच्या का लांबच्या?
स्वप्नात सांगितलं पण खरं असतंय का होती? ह्याचा अर्थ काय होता या स्वप्नाचा?
आता मला सपनच पडत नाही, त्यामुळे मी काही सांगू शकत नाही.
तुम्हाला कधी स्वप्न पडावा असं कोणाच्या बी स्वप्नात नसतं ते देवाचे स्वप्न.
आमच्या सपनात सुद्धा येत नाही. बघा ब तुमच्या तिकडे केदारनाथ बद्रीनाथ जायला सांगितलं असेल लांब.
नाही व.
मग
घेऊन जातो का?
मग त्याच्यामुळे सपन त्यामुळेच पडतं. असं कुठं फिरायला जायचं म्हणलं ना लगेच स्वप्न पडतं, देव आठवतो, स्वप्नात देव येतो. आणि देव बी जवळच येत नाही.
शपथ शपथ तुमची शपथ, मी खोटं नाही सांगत.
केदारनाथ बद्रीनाथ. बरं झालं. झालं तुझं?
अहो काय झालं तुझं? शपथ मी खोटं नाही किंवा सांगत.
नाही पण झाला का तुझा फेकून जॅके आणून झाला का तुझं?
अया झॅके हाणून त्या गुलीगतचा शब्द म्हणला की तुम्ही.
त्या रातून दिवस तुझ्या तेच स्वप्नात आहे गुचक्याच तुला आता काय सांगायची. झालं असलं फेकायचं तर उचल आणि जा घरी, नको इथं डोकं काम धंदा तर काय नाही, नुसतं लोक गुलवायचं पाहिजे तुला, याला गुलेव त्याला गुलेव.
मग काय मी काय तुला काय तुम्हाला काय गुलवी दिसायला लागले काय?
नाही तसं नाही माहित मी, पण आता चांगला कापला असता मी एवढा आली उघड उगच बिगर कामाची आली, नंतर काम काय नाही केलं.
म्हणजे तुम्हाला स्वप्न सांगणं म्हणजे चुकीचं आहे, म्हणजे कुणाला सांगायचंच नाही म्हणा की.
नाही सांगितलं ते लय बरं केलं.
म्हणजे माझ्यामुळे आता जस काय तुम्ही एवढं राहणंच आतापर्यंत.
आज संध्याकाळी ऐक ना, आज संध्याकाळी परत झोप आणि नेमकं तिकडे केत लांबच्या देवाला जायचं सांगतोय काय बाबा बघ.
नको बाया, ते झोपायचं तर नगच भीतीच वाटते मला तर झोपायचे आता. ती स्वप्न पड नाही, स्वप्न पडलं का नाही असं होतंय, तोंडातून आबी निघत नाही, असं असं होतंय आणि बोलता बी येत नाही.
मग दिवसा झोप, दिवसा झोप. हम्म झालं ना, मी काय येडा बिडा आहे का काय? जा पळ घरी, घास नको मी आणतो. मुठ न्यायला आली वय नाद मिटवायला. गुलवे
ती
फोन पाहिजे गुलीगत धोका धर न्या जा. लगीनच करा आता. इचक्यू वालक्यू झलक्यू
करतेच बघ,
झलक्यू झाला का काय काय नु
आता लग्नच करून दाखवते बघा तुम्हाला त्याच्या.
आ नाही चाव जसा इडी झाली फोन नी मोबाईल चाळी ती रातभर बघितले तसले सापाचे नागिनीचे येना कोंडान कुठं काय मालिका पिक्चर आणि येतोय सपनात उठते की सांगाय पळती. ते काय फोन घेऊन चुकी केली आम्ही. नमस्कार मित्रांनो, तर आमचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा बरं का,
नमस्कार मित्रांनो, आणि हो, आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा बरं का.
आणि ते बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.